लाडक्या बहिणींनीच राज्य सरकारला 4800 कोटींचा चुना लावलेला आहे. लाडकी बहीण योजनेत 26,34,000 महिला अपात्र असल्याची माहिती समोर आली आहे आणि या अपात्र लाभार्थी महिला एकापेक्षा अधिक योजनांचा लाभ घेत असल्याचं समोर आलंय. अपात्र महिलांचा जूनपासूनचा लाभ स्थगित करण्यात आल्याचं मंत्री adititatkare यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता वितरित झालाय याची त्यांनी माहिती दिली आहे.
26 लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत. जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत. आत्ता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जातील.
मतदान मिळालं पाहिजे, इलेक्शन झालं पाहिजे आणि लोकांनी आपल्याला मतदान केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही योजना डिझाईन केली गेली होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हे विसरून गेले, हे गरिबाचा पैसा आहे, हा टॅक्सचा पैसा आहे. आणि मग अशा पद्धतीने जर गोष्टी घडत असतील तर याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. सरकारने या बाबतीतली जबाबदारी घ्यावी.